सावित्री बनून मीराने वाचवला अथर्वचा जीव, मायाला झाली खूप मोठी शिक्षा. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही नालायक मंजिरी मायाशी बोलायला आलेली राहते. आता ही मंजिरी मायाशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते, आता हे प्रेम तुला संपवून टाकलं पाहिजे. जर मला मिळालं नाही ना, मी कोणाला पण अजिबातच मिळू देणार नाही. तर त्या अथर्वला संपवून टाकलं पाहिजे, त्या मीराला संपवून टाकलं पाहिजे. हे ऐकून त्या मायाला तर एकदम मोठा धक्का लागतो. माया बोलते, मी त्या अथर्वला पण आता संपवून टाकेल आणि त्या मीराला पण संपवून टाकेल. ती नालायक मीरा सगळ्यांसमोर काय बोलत होती बरं, मी त्या वेदाला त्रास देत होती, मी भले त्या वेदाला त्रास देत होती पण तिला ते सगळं सगळ्यांसमोर बोलायची काय गरज होती बरं. मी तिला त्या कॅदमध्ये अडकवून ठेवलं होतं तिकडे, पण ती तिथून कशी सुटली मला हे अजिबातच कळलं नाही. आता काही एक करून तिला संपवून टाकलं पाहिजे. आता त्या मी अथर्वला पण संपवून टाकेल. तो अथर्व पण आता खूप चुकीचा वागतोय. तेवढ्यात ती मंजिरी म्हणते, आता तुला असंच केलं पाहिजे, तुला तिला संपवून टाकलं पाहिजे. असं म्हणून त्या मायला ते एकदम संताप झालेला राहतो. पाहिलं प्रेक्षकांनो, ही नालायक मंजिरी कशी वागत राहते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे माया बोलायला आलेली राहते अजितशी. आता माया अजितशी बोलू लागत असते. माया म्हणते, तर लवकरात लवकर जाऊन ना त्या मीराला आणि त्या अथर्वला संपवायचंय. ते ऐकून अजितला ते एकदम मोठा धक्का लागतो. अजित बोलतो, त्या मीराला संपवायचंय तर ठीक आहे, तू त्या अथर्वला संपवायचं बोलते, तू असं का बोलते बरं, तुला त्या अथर्वशी लग्न करायचं होतं. तेवढ्यात माया बोलते, आता लग्न बिग्न सगळं गेलं खड्ड्यात, मला अजिबातच लग्न करायचं नाही. आता मी जे सांगते ना ते ऐक तू आणि त्याला पण संपवून टाक. हे ऐकून अजितला ते एकदम बरं वाटतं, कारण की अजितला त्याला पण संपवायचंच राहतं. कारण की मागच्या वेळेस त्या अथर्वनी पण मारलेलं राहतं अजितला, कारण अजितला पण संताप झालेला राहतो त्या अथर्वसोबत. तिला हे ऐकून ते एकदम बरं वाटतं. आता अजित एक नवीन प्लॅन करणार राहतो प्रेक्षकांनो त्या अथर्वला आणि मीराला मारण्यासाठी. आणि प्रेक्षकांनो, ह्यावेळी डायरेक्टच मीरा सावित्री बनून त्या अथर्वचा जीव वाचवते आणि त्या मायाचे सगळे भांडं त्या अथर्व समोर फोडते. त्या मायाचा सगळा खरा चेहरा हे अथर्व समोर येणार आहे. ते कसं होतं ते पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. असेच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.